महाराष्ट्रातील सर्व शेतकरी मायबाप, बंधू भगिनी आणि शेतकऱ्याची तरुण मुलं, आपणा सर्वांना सर्वप्रथम माझा नमस्कार. मी तानाजी बोराडे, मी सुद्धा एका शेतकऱ्याचाच मुलगा आहे. महाराष्ट्रात मागच्या पंधरा वीस दिवसांपासून जी सत्तेची संगीत खुर्ची चालू आहे ती आपण सर्वजण पाहत आहोतच. खरं तर एकीकडं परतीच्या अवकाळी पावसानं आपल्या शेतकरी बांधवांची अवस्था आज आभाळ फाटलं, श्वास उरात गोठलं, घर शेतामध्ये पाणी आणि उभ्या पिकात साठलं, दुःख सांगावं कुणाला, पाणी डोळ्यात आटलं, अशा प्रकारची शेतकऱ्याची अवस्था झालेली असताना या महाराष्ट्रातले सगळे राजकारणी मात्र एखाद्या बोक्यानं उंदरावर टपून बसावं तशा प्रकारे सत्तेच्या खुर्चीकडे डोळे लावून बसलेले दिसतायत. खरं तर विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी सत्तेचं गाजर जवळ दिसायला लागल्यानंतर या सगळ्यांना माझ्या शेतकरी बापाचं वावर आठवलं होतं. यांच्याबरोबर मीडियाचे कॅमेरे देखील आमच्या शेतापर्यंत पोहोचले होते. इतर वेळी मात्र मीडियाला शेतकऱ्यांच्या काय हालापेष्टा चालू आहेत हे मात्र दिसत नाही. मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल असं म्हणणाऱ्यांनी महापुरानंतर सावरताना माझ्या शेतकरी मायबापाची अवस्था काय झालं ही पुन्हा मागवळून पाहिलं सुद्धा नाही. सारी सुगी आमची भुईसपाट झाल्यानंतर आम्ही जन्मलो मातीत, किती होणार गा माती, खापराच्या दिव्यामध्ये कधी पेटणार वाती, अशा प्रकारची अवस्था ऐन दिवाळीच्या तोंडावर माझ्या शेतकरी बापाची झालेली होती. पण याच वेळी हे सगळेजण मात्र सत्तेच्या खुर्चीचा खेळ खेळण्यामध्ये दंग झालेले होते. या निवडणुकीमध्ये आमच्या गावाकडची शेतकऱ्याची पोरं या पक्षाच्या राजकारणासाठी एकमेकांचा गळा धरायला देखील सरसावत होती आणि आज निकाल लागल्यानंतर मात्र याच राजकीय पक्षाचे नेते एकमेकांच्या गळ्यात गळा घालून तयार आहेत, अशा प्रकारची वस्तुस्थिती या महाराष्ट्रात आहे. खरं तर पावसापासून शेतातलं पीक वाचलं पाहिजे, त्यासाठी मायबाप शेतकरी उभ्या पावसामध्ये ओल्या चिंब होऊन भिजत होते आणि दुर्दैवानं त्याचवेळी याच शेतकऱ्यांची मुलं मात्र एखाद्या पाच मिनिट प्रचारासाठी पावसात भिजणाऱ्या एखाद्या नेत्याच्या भाषणाचा व्हिडिओ एकमेकांना फॉरवर्ड करण्यामध्ये दंग होती. खरं तर शेतात काळं पडून सडून गेलेलं पीक पाहिल्यानंतर शेतकरी बांधावर स्वतःच्या डोक्याला हात लावून बसला होता आणि त्याचवेळी आमच्या शेतकऱ्यांचीच पोरं मात्र एखाद्या आमदाराच्या पोराला युवा नेतृत्व म्हणून डोक्यावर घेऊन फिरत होती. खरं तर युवा नेतृत्व या गोंडस नावाखाली यांनी यांचे वारसदार तयार केलेत आणि यांच्या गड्या सुरक्षित केलेल्या आहेत. पूर्वी सरंजामशाही होती, त्यावेळी जहागिरी असायच्या आणि जहागीरदार असायचे. खरं तर आज लोकशाहीमध्ये देखील पुन्हा एकदा जहागिऱ्या आणि जहागीरदार तयार झालेतच की. अरे हेच खरे लोकशाहीचे शिकारी आणि यांनीच केली लोकशाही बिचारी. खरं तर पंचवीस सव्वीस वर्षाचा एखाद्या मंत्र्याच्या घरातल्या, एखाद्या पक्षप्रमुखाच्या घरातला पंचवीस सव्वीस वर्षाचा पोरगा आमदार होतो आणि त्याचवेळी त्याच वयाचा माझ्या शेतकरी बापाचा पोरगा मात्र परमनंट कामगार सुद्धा होऊ शकत नाही, ही अवस्था आहे. खरं तर एखाद्या आमदाराचा पोरगा आमदार झाला तर शेतकऱ्याचे प्रश्न सुटतीलच असं नाही. शेतकऱ्याचे प्रश्न सोडवायचे असतील तर शेतकऱ्याचा पोरगा खऱ्या अर्थाने एक दिवस आमदार झाला पाहिजे.
माझ्या शेतकरी बांधवांच्या सुशिक्षित तरुण मुलांनी खरं तर या सगळ्या गोष्टींचा खऱ्या अर्थाने गांभीर्याने विचार करायला हवा आणि आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी शेतकऱ्यांना चांगले दिवस आणायचे असतील तर शेती व्यवस्थेचा आणि शेतकऱ्यांचा पाठीचा कणा ताट करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी सर्व शिकलेल्या तरुण मुलांनी खरं तर एकत्रित यायला हवं, संघटित होऊन संघर्ष करायला हवा. संघर्ष करण्याची हीच वेळ आली आहे. संघर्ष आता अटळ आहे. राष्ट्रपती राजवट लागू झाल्यानंतर सुद्धा यांच्यातली संगत संगीत खुर्ची जर कदाचित संपली नाही तर मग कदाचित परत निवडणुका होतील आणि पुन्हा एकदा ही सगळी मंडळी मताची भीक मागण्यासाठी आपल्या दरवाजात येतील. त्यावेळी यांना ठणकावून सांगायला पाहिजे, अरे एका वर्षात दोन दोन वेळा निवडणुका घ्यायला लोकशाही काय तुमची खाजगी मालमत्ता वाटली काय? निवडणुकीच्या वेळी सरकारकडून निवडणुकांवर केला जाणारा सगळा खर्च खरं तर जनतेच्या खिशातून जमा झालेला जो खर पैसा आहे त्याच्यातूनच केला जातो ना. त्या पैशाचा आता हिशोब मागण्याची वेळ आज खऱ्या अर्थाने आलेली आहे. नाहीतर अन्यथा मग लोकशाहीनं अलीकडच आमच्या हातात दिलेलं नोटा अर्थात नकाधिक नकाराधिकार नावाचं शस्त्र आज आपल्याला वापरावं लागणार आहे. यांना जर आपली जनता, जनतेने दिलेला जनादेश आणि हा महाराष्ट्र या सगळ्यापेक्षा जर सत्ता आणि सत्तेची खुर्ची महत्वाची वाटत असेल तर आज यांना सांगण्याची वेळ आली आहे. आज आपण यांना सांगायला हवंय, आता आमचं ठरलंय, आता आमचं ठरलंय, इकडं तिकडं कुठंच नाही पाहायचं, फक्त शेवटचं बटन दाबायचं, फक्त शेवटचं बटन दाबायचं, अर्थातच नोटा, तुमच्यापैकी कुणीच नाही. खरं तर आपल्यासाठी, आपल्या भविष्यासाठी आता आपणच विचार करण्याची वेळ आली आहे. चला तर मग तो विचार आपण आपल्यासाठी करूया. शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावू पणाला प्राण, अशा प्रकारची खऱ्या अर्थाने भावना सर्व शेतकऱ्याच्या तरुण मुलांनी आज आपल्या मनामध्ये जागी करूया, एवढीच एक अपेक्षा करतो. धन्यवाद.